नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपल्या मावळच्या भूमीत अनेक रत्न जन्माला आली, ज्यांनी कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या नाव, मावळचं नाव पूर्ण जगभरात गाजवलं आहे. तसंच एक रत्न आज आपल्यासोबत आहे, आदित्य पुरुषोत्तम राऊत. आदित्य, तुझं Maharashtra Live 1मध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मला सांग की तू नेमकं कुठल्या खेळात प्रावीण्य मिळवलं आहे आणि त्याआधी तुझ्याविषयी माहिती सांग.
माझं नाव आदित्य पुरुषोत्तम राऊत आहे. मी आत्ता तळेगाव दाभाडेमध्येच राहतो, परांजपे स्कूलच्या बॅक साईडला. मी आर्म रेसलिंग स्पोर्ट असतो ना, तो प्रोफेशनल आर्म रेसलिंग, त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलं आहे. मला एक वर्ष झाले त्याच्यात लागून आणि आत्तापर्यंत जेवढं करतो ते स्वतःच्या याच्यावरच करत आलो आहे आर्म रेसलिंगमध्ये.
बरं, मला सांग की आर्म रेसलिंग म्हणजे नेमकं तू काय करतोस? हा खेळ कशा प्रकारचा आहे?
आर्म रेसलिंग हा एक इंडिव्हिज्युअल स्पोर्ट आहे, ज्याच्यात दोन अपोनंट्स असतात. म्हणजे एका अपोनंटला दुसरा अपोनंट फेस करायचा असतो आणि आपण त्याला मराठीत पंजा म्हणतो बघा, तर तेच आर्म रेसलिंग.
हं, हं, हं. पंजा लढवणं म्हणतात.
हां, तर त्याच्यात वेट कॅटेगरी असते, एज कॅटेगरी असते आणि प्रत्येकाला एज आणि वेटनुसार त्याची त्याची कॅटेगरी कॅटेगरी भेटते.
ओके.
त्याच्यात मग तसं जसं जसं पुढं जाईन तो तसं तसं लेवल्स पण इन्क्रीज होत जातात.
बरं, मग आत्तापर्यंत म्हणजे तू जसं सांगितलंस की मागच्या वर्षी तू या खेळाला सुरुवात केलीस, तर आत्तापर्यंत तू कुठल्या कुठल्या स्पर्धा खेळल्या आहेत आणि काय काय त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलंयस?
आत्तापर्यंत मी नॉर्मल जे स्ट्रीट कॉम्पिटिशन्स होतात ते पण खेळलो आहे. त्याच्यात मला 2-3 वेळा गोल्ड आलेले आणि म्हणजे याच वर्षी 2024मध्ये मी 3 मेडल आणलेले. डिस्ट्रिक्ट लेवलचं गोल्ड आहे माझ्याकडं, त्यात पण COC champion of champion. तसंच नॅशनलमध्ये पण मला हे गोल्ड आणि COC भेटलेले, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, आणि स्टेटमध्ये पण गोल्ड आणि COC आणि चॅम्पियन ऑफ चॅम्पियन भेटले.
चॅम्पियन ऑफ चॅम्पियन म्हणजे नेमकं काय, आमच्या प्रेक्षकांना सांगशील?
म्हणजे आता जे प्रत्येक कॅटेगरी, म्हणजे समजा 90 kg, 80 kg, प्रत्येक कॅटेगरीत जे जे गोल्ड निघतात ना, त्यांच्यामधून एक ट्रॉफी काढतात, त्याला चॅम्पियन ऑफ चॅम्पियन म्हणतात.
अच्छा, म्हणजे तू नॅशनल लेवलचं चॅम्पियन ऑफ चॅम्पियन या ट्रॉफीपर्यंत आता पोहोचलेला आहेस.
हो.
बरं, आता इथून पुढचा काय प्रवास आहे तुझा?
इथून पुढं आत्ता माझं सिलेक्शन एशियन गेम्ससाठी झालेलं आहे, ज्याच्यात मी इंडियाकडून खेळणार आहे.
अच्छा, एशियन गेम्ससाठी तुझं जे सिलेक्शन झालंय, तर त्या स्पर्धा नेमक्या कधी असणार आहेत आणि त्याचं स्केड्यूल काय आहे?
त्या स्पर्धांचा अजून व्हेन्यू वगैरे डिसाईड नाही झाला, बट आत्ता इलेक्शनमुळे ते थोडं थांबल्या होत्या. आता एका महिन्यात परत होतील चालू असं मला तरी वाटतं आहे.
बरं, मला एक सांग, आता हे खेळाचं झालं, या खेळाच्या क्षेत्रामध्ये तू आत्तापर्यंत खूप चांगलं नावलौकिक कमावलंयस, पण त्याचबरोबर शिक्षणाचं काय? तू कितवीत आहेस आणि काय करतोस?
आत्ता मी 12वीला आहे सायन्सला, इंद्रायणी कॉलेजमध्ये, इंद्रायणी महाविद्यालय तळेगावातलंच आपल्या, तिथं मी सायन्स करतो आहे आत्ता 12th.
आणि मग पुढे काय करायचा विचार आहे तुझा?
पुढे अजून तरी ठरवलं नाही, बट स्पोर्ट आणि साईड बाय साईड एज्युकेशन चालू ठेवेल मी.
Very good. म्हणजे आत्ताच आदित्यने आपल्याला सांगितलं की स्पोर्ट्स आणि त्याच्याबरोबर तो त्याचं एज्युकेशन चालू ठेवणार आहे. ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे, कारण तुमचा छंद, कला, खेळ, क्रीडा हे जोपासत तुम्ही शिक्षण घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मला सांग की आता इथून पुढे जे तू म्हटलास की एशियन गेम्समध्ये तुझं सिलेक्शन झालेलं आहे, तर तो प्रवास कसा असणार आहे आणि त्याच्यासाठी साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे?
तो प्रवास अतिशय खडतर असणार आहे. आत्तापर्यंत मी नॅशनल लेवलपर्यंत आलो, त्याच्यात तर मला माझ्या फॅमिलीनेच सपोर्ट केला. जरी फायनान्शियल कंडिशन ठीक नसून तरी त्यांनी स्वतःहून एवढा माझ्यावर खर्च केला. बट आता पुढचा प्रवास थोडा अवघड आहे, त्यामुळं मला तरी 2 लाखाची तरी तयारी ठेवायला लागणार आहे जर पुढं एवढं जायचं म्हणल्यावर.
2 लाख म्हणजे वर्षाचे म्हणतोयस की महिन्याचे, कसा विषय आहे?
हो, वर्षाचेच.
वर्षाचे. मग त्याच्यामध्ये तू काय काय म्हणजे तुझं प्रॅक्टिस असेल किंवा मला आधी एक सांग की तू हे जे आत्तापर्यंत खेळलायस तर याच्यामध्ये तुला प्रशिक्षण देणारं कोण आहे आणि इथून पुढे तुझा प्रवास कसा असणार आहे या संदर्भातला?
मी चालू केल्यापासून आजपर्यंत मी स्वतःच्या याच्यावरच पुढं आलो आहे. मी आत्तापर्यंत कोणाकडनंच याच्याबद्दल ट्रेनिंग वगैरे घेतलेली नाही आहे. मी स्वतःच स्वतःच्या चुकांमधून शिकत शिकत आत्ता एवढं पुढं आलो आहे आणि इथून पुढं पण तसंच करणार आहे. बट थोडीफार तरी मला इक्विपमेंट्स वगैरेची मदत लागणार आहे.
नेमके काय काय इक्विपमेंट्स लागतात आणि आत्तापर्यंत तू प्रॅक्टिस कशी केलीस?
आत्तापर्यंत माझ्याकडे तरी पहिले टेबल नव्हता. मी माझ्या पप्पांसोबतच घरी प्रॅक्टिस करायचो. बट नंतर जेव्हा 2-3 मित्र आले सपोर्टला, तर आम्ही ठरवलं दोघा तिघांनी मिळून की आता टेबल बनवूनच टाकू. तर टेबलचे आम्ही डायमेन्शन्स वगैरे घेतले आणि त्याचं शॉप होतं जुनं, त्याचं शॉप वगैरेचे हे उरले होते मेटल पीसेस, तर त्याचंच आम्ही टेबल बनवलं सध्या आणि त्याच्यावरच आमची प्रॅक्टिस चालू आहे.
खूप छान. म्हणजे स्वतःहून टेबल बनवून त्याच्यावरती प्रॅक्टिस सुरू आहे. बरं, इथून पुढे तुला कशा संदर्भात मदत हवी आहे, म्हणजे काय काय तुला लागणार आहे या खेळासंदर्भात?
आता प्रयत्न आणि ताकद ही तर मी स्वतःच वापरतो आहे, त्याची तर मला कधी कमी नाही पडणार. बट फायनान्शियल कंडिशनची मला थोडी मदत मिळू शकते, म्हणजे गरज पडू शकते त्याची.
म्हणजे कशाच्या संदर्भात तुला फायनान्शियली सपोर्ट हवा आहे? म्हणजे जिम हवी आहे किंवा डाएट हवं आहे किंवा प्रशिक्षण हवं आहे, काय नेमकं हवं आहे?
प्रशिक्षणची तर मला सध्या तरी गरज नाही, मी करतोय स्वतःचं स्वतःवर. बट जिम झालं, डाएट, परत आर्म रेसलिंगचे जे एक्सपेन्सिव्ह इक्विपमेंट्स आहे की ज्यांनी मी अजून मला वाटते पुढं जाऊ शकतो. परत एशियन गेम्ससाठी तिथं राहण्या जाण्याचा खर्च असतो मला, 10-15 दिवस झाले तर मला बाहेर जावं लागतं, माझं कॉलेज वगैरे बुडतं, तर तेवढंच फक्त.
आर्म रेसलिंग हा खरं तर खूप वेगळा खेळ आहे, पण या खेळाची आवड तुला कशी निर्माण झाली आणि या खेळामध्ये जर आता तुझ्या वयाचे जे कोणी तरुण आहेत आपलं बघतायत चॅनल, तर त्यांना या खेळामध्ये उतरण्यासाठी तू कसं इन्स्पायर करशील?
हा खेळ खरं तर खूप डेडिकेशन लागतं मॅम या खेळासाठी, कारण हा खेळ अख्खा आपल्या हातांवरच आहे.
आणि त्याच्यासाठी तेवढी ट्रेनिंग आणि तेवढं डेडिकेशन लागतं. मला तरी या खेळात मी जेव्हा खेळायचो, स्टार्ट केलं होतं नवीन नवीन 1 इयर ॲगो.
मला तेच विचारायचं की तू या खेळाकडे कसा वळालास?
मी शाळेत होतो एकदा, 10thचा किस्सा आहे हा. आणि तेव्हा मी माझ्या सगळ्या फ्रेंड्ससमोर एकदा हरलो होतो मित्रासोबत. तर तेव्हा असं ते थोडा धक्का बसल्यासारखं झालं होतं की मी लहानपणापासून एवढा स्ट्रॉंग आणि हरलो कसं काय. मग तेव्हापासून मी ट्रेनिंग वगैरे स्टार्ट केली खूप, म्हणजे हार्डवर्क केलं, यूट्यूबवरनं व्हिडिओज बघितले, स्वतःच्या मिस्टेक्सवरनं शिकलो आणि तसं करत करत मग मला 6 मंथनंतर प्रोग्रेस दिसायला चालू झाली. मी 2024च्या 14 जूनला फर्स्ट कॉम्पिटिशन खेळलो होतो माझी. तिच्यात मी माझा एक मित्र होता जवळचा, त्याच्यासोबत गेलो होतो कॉम्पिटिशनला. बट तिथं माझी काहीच रँक नव्हती आली आणि मग ते घरी सांगायला मला वेगळं वाटत होतं की हरलो बाबा, कधी हरत नव्हतं, आज हरलो. तर मला तो पहिला एक महिना तो माझा डिप्रेशनमध्येच गेला, मी फुल धक्क्यात होतो. मग तिथून मी अजून 3 महिने ट्रेनिंग केली आणि या 4 महिन्याच्या गॅपमध्ये मी अख्खं रिकवर केलं आणि त्याच्यानंतर फर्स्ट टाईम मी स्टेटमध्ये हे केलं, कम्पीट केलं आणि त्याच्यात माझं लगेच गोल्ड आलं होतं. बट जेवढं मॅम या स्पोर्टबद्दल भारी वाटतं ऐकायला, तेवढं रिस्की पण आहे हा स्पोर्ट.
मला तेच विचारायचं आहे की आत्ताचे जे तरुण आहेत ज्यांना या खेळाविषयी आवड निर्माण होती आणि त्यांना या खेळाकडे अट्रॅक्ट करायचं आहे, तर त्यांना तू काय सल्ला देशील की या खेळामध्ये कशा प्रकारची रिस्क असू शकते किंवा कसं सातत्य ठेवावं लागेल?
या खेळामध्ये ट्रेनिंगचं तर सातत्य लागतंच, बट सोबत रिकव्हरी पण पाहिजे सोबत. जर तुमची रिकव्हरी होत असेल व्यवस्थित तर ओके आहे असं स्पोर्ट. त्याच्या हो.
रिकव्हरी म्हणजे नेमकं काय करावं लागेल?
जेव्हा आपण खेळतो, आर्म रेसलिंग करतो, तर तेव्हा आहे ना आपले टेंडन्स असतात, मसल्स असतात, त्याच्यात मायनर इंजुरीज होतात, टिअर्स होतात किंवा कधी कधी जर तुम्ही चुकीच्या टेक्निकने खेळले विदाऊट प्रॉपर गायडन्स तर तुमचा एल्बो पण ट्विस्ट होतो. त्याच्यामुळे एवढी मोठी इंजुरी होती की तुमचं करिअर पण बंद होऊ शकतं त्याच्यामुळे.
मग या इंजुरीज होऊ नयेत यासाठी नेमकं काय, म्हणजे डाएट आहे किंवा जिम आहे, रेग्युलर व्यायाम आहे की अजून काही टेक्निक्स आहेत?
याच्यात मॅम तसं बघायला गेलं तर 100+ टेक्निक्स आहेत या स्पोर्टमध्ये. तर प्रॉपर एखादा बघायचा किंवा गायडन्स बघायचा प्रॉपर किंवा यूट्यूबवरनं पण शिकू शकतो. पण कोण मोठं वगैरे शेजारी असेल ना, ज्याला टेक्निक्स प्रॉपर माहिती आहेत त्या गेमबद्दल, त्यांच्यासमोरच तुम्ही हा गेम प्ले करू शकता.
बरं, आणि याच्यामध्ये जिम आणि डाएटचं महत्त्व किती आहे?
जेवढं आता हार्डवर्क इम्पॉर्टंट आहे मॅम, तसंच डाएट वगैरे पण इम्पॉर्टंट आहे.
डाएटमध्ये नेमकं काय लागतं
तुमचा प्रोटीन इंटेक हाय लागतो, परत कॅल्शियम इंटेक हाय लागतो. कारण या या खेळामध्ये जास्त नाही म्हणायला गेलो तरी बोन्सचीच जास्त गरज असते आपल्याला. आणि जर बोन्स स्ट्रॉंग बनवायचे असतील तर कॅल्शियम वाढवायला लागेल. आणि स्ट्रेंथ गेन आणि मसल गेनिंगसाठी, कारण मसल तर प्रत्येक याच्यात इम्पॉर्टंट आहे मॅम, तर मसल गेनिंगसाठी आपल्याला प्रोटीन इंटेक वाढवावा लागतो.
आणि याच्याबरोबर व्यायाम कसल्या प्रकारचा करावा लागतो? म्हणजे जिम करावी लागते का काही नॉर्मल व्यायाम चालतो याला?
जिम तर करावंच लागते मॅम, कारण या स्पोर्टमध्ये फक्त हात म्हणतो, बट ऑल ओव्हर बॉडी पण लागते. तर त्यामुळं आर्म रेसलिंगचे आहे ना स्पेसिफिक वर्कआउट्स असतात, जे मी आता चालू केलेत घेणं. तर त्याच्यात आपले फोर आर्म स्ट्रेन होतात अख्खे. वेगवेगळे 3 ते 4 एक्सरसाइजेस आहे, त्या जर केल्या तर आर्म रेसलिंगमध्ये आपण खूप पुढं जातो.
आपण पाहिलं की हा वाटतो तेवढा सोपा विषय नाही आहे. आर्म रेसलिंग जे आपण बघत असतो, अगदी एखाद मिनिटाचा हा गेम आहे, पण याच्या मागची जी काही स्टोरी आहे ती फार मोठी आहे. याच्यासाठी फार जास्त मेहनत आहे, व्यायाम आहे, त्याच्याबरोबर डाएट आहे आणि रेग्युलर प्रॅक्टिस. तर हे सगळं आदित्यला करायचं आहे. एशियन गेम्समध्ये जसं त्याने आत्तापर्यंत नॅशनलपर्यंत त्याने मजल मारली, तशीच एशियन गेम्समध्ये पण त्याला आपल्या मावळचं नाव लौकिक वाढवायचं आहे आणि त्यासाठीचा जो खर्च आहे तो अतिशय जास्त आहे. म्हणजे त्याचं जिम झालं, डाएट झालं आणि त्याचं प्रॉपर इक्विपमेंट्स त्याला काही लागणार आहेत, तर त्याचा जो खर्च आहे तो खूप जास्त आहे आणि त्याच्या कुटुंबियांनी आत्तापर्यंत त्याला साथ दिली आहे, पण इथून पुढे तुमच्या साथीची आदित्यला गरज आहे. तर मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या मावळातील तमाम जनतेला रिक्वेस्ट करेन की आपल्या मावळातला हा उभरता एक आपण रत्न म्हणू शकतो, तर त्याच्यासाठी आपण मदत करावी. आदित्य, तुझ्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.